नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीविषयी. राज्यामध्ये जी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2017 साली जी झाली त्या चाचणीमध्ये मित्रांनो एकूण उमेदवार बसलेले जिल्ह्यानुसार किती आहेत, पुरुष आणि महिला, त्याचबरोबर पहिली ते आठवीसाठी आणि नववी ते बारावीसाठी अशा वर्गानुसार टप्प्यानुसार किती उमेदवारांची आकडेवारी आहे आपण ती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, पवित्र पोर्टलवर महत्त्वाची सूचना म्हणजे आपणा सर्वांना माहीत आहे की उमेदवारांना पसंतीक्रम भरण्याची सुविधा दिल्यानंतर त्यांच्या लॉग इनला तो पात्र असणारे सर्व पदं दिसतील. मित्रांनो, सर्वजण या ठिकाणी आतुरतेने वाट पाहतात की आपला पसंतीक्रम नोंदवायला कधी सुविधा आपल्याला सुरू होईल. तर मित्रांनो, एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुविधा सुरू होणार, आपल्या सर्वांना ती माहीत आहे. सुविधा सुरू झाल्यानंतर आपल्याला आपल्या लॉग इनला आपण पात्र असणारी पदं जाग्यांची या ठिकाणी दिसणार आहेत. महत्त्वाची अशी अपडेट आहे, महत्त्वाची सूचना आहे पवित्र पोर्टलवर आलेली. त्यानंतर आता आपण 2017 साली टेट परीक्षेमधील बसलेल्या उमेदवारांची आकडेवारी पाहूया. बघा, या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये टोटल कॅन्डिडेट रजिस्टर 5460 आहेत. तुम्ही या ठिकाणी आकडेवारी ही हा व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. त्यानंतर पहिली ते आठवीसाठी एकूण 779, नववी ते बारावीसाठी 4250 आणि पहिली ते बारावी या ठिकाणी बघा एकूण 431 असे उमेदवार आहेत. पहिली ते आठवी आणि नववी ते बारावीसाठी त्यांनी टेट परीक्षा दिली होती. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी जिल्ह्यावाईज ही टेट परीक्षेतील आकडेवारी आपल्यासमोर आहे. एकूण 25 जिल्ह्यांची ही आकडेवारी आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित ही पाहू शकता आकडेवारी. यानंतर राहिलेल्या जिल्ह्यांची आपण आकडेवारी पाहूया. मित्रांनो, ही महत्त्वाची अशी माहिती वाटली त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवला. या ठिकाणी पहा, राहिलेले जे जिल्हे आहेत 26 ते 34 पर्यंत रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ यांची आकडेवारी आहे. एकूण अशा पद्धतीनं एवढे उमेदवार मित्रांनो टेट परीक्षेमध्ये बसलेले होते. या ठिकाणी तुम्ही सर्व आकडेवारी पाहू शकता. ही आकडेवारी बघा पवित्र पोर्टल शिक्षक भरती जे चॅनल आहे त्यामार्फत उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, माहिती महत्त्वाची वाटली शिक्षक भरतीविषयी तुम्ही हा व्हिडिओ या ठिकाणी पॉज करून ही माहिती तुम्हाला जर महत्त्वाची वाटली तर लिहून घेऊ शकता. असेच महत्त्वाचे अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.